हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी दिंड्या आल्यात आमच्या इथं. चला दर्शन घ्यायला जातोय. नाशिक त्र्यंबकेश्वरला चालल्यात त्या. दाद्या कुठे? आमचा दाद्या पण आहे इथं खाली. चाललोय आता आम्ही दर्शनाला.
नवरदेव सजलाय पा कसं.
नवरदेव साजलाय दिंडीसाठी. टाकरीवरून आली ही दिंडी, समोर दिसते ती. चला आता दर्शन घेतोय दिंडीचं. आमचा टॉम्या बोकून राहिला त्यांची. पप्पांनी थांबवली दिंडी आता इथं. टाकरीवरून आली श्री अंबाई देवस्थान टाकरी.
वाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या रुक्मिणी कांता. दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी, चरणी ठेविला माता.
कलकाच्या परे उजळून आरती. सदाय साजिरा. हरी मंदिर काली कुंडले चले त्रिमुखाची शोभा पाता तेज पाजले.
श्रीमंत.
चक्र गदा पद्म आयुध सोबत.
मित्रांनो, आपल्याला ना आज भात उपनायचा अजून काही झालं नाही आपला.
अजून तीन चार दिवस.
अजून तीन चार दिवस भात लागतील, तोपर्यंत चाललोय कपडे धुवायला. कपडे हवा आली, हवा आली का मग आमचा भात उपनायचं काम.
थांबा थांबा, हवा आली.
हवा गेली का मग आता कपडे धुवायला जायला लागल.
पाहू नका राहिली तर.
या हवेने वैताग दिला त्याच्यामुळं. ए तो आम्ही तो पट्टा लागत आहे ना, निघ ना तिकडं. हाय रे तो आम्ही निघ तिकडं. तो आम्ही येतो लाडा लाडात, पण हे दार दार पट्टे ना, काय ती तो काही पट्ट्याचे लागत आहेत.
कोण घातला होता रे बाबा?
दाद्याला कालच वार काढला होता. हवा आली, याचं चालले दोन मचाले.
तू मचाले.
अजून बरेच काम आहेत, पण मग या भातामुळं हवेमुळं आम्हाला काय पूर्ण बाकीचे करता येईना.
जॅकेट आहे माझा.
आता हवा गेली का परत आता कपडे धुवायला जायला लागेल तोपर्यंत.
हवा राहत नाही ना.
चला मित्रांनो, हवा गेली.
नाही तर येऊ नका.
घोडा नको आणू रे दाद्या, चालले दार घोडा घेऊन. घोडा नको घेऊन तुला नाही नेणार.
बाबा तू यासाठी मला बी घोडा घेऊन नाही तर
फटकावेल बरं का मग.
बरं चाल, घेतोय तर घेऊ दे, चाल तू चाल.
काला रिकाम्या राणी
आता तो नाही ऐकत, चाल चाल घोडा घेऊन दारणं चाललोय आता कपडे धुवायला.
होय तो आजी
चाल ना, घेऊ दे ना त्याला, तोच घेणार रे काय तू घेणार रे.
तो काय आता पाणीच राहिलं का?
चाल लवकर.
मी आता पाणीच, तू काय आता घोडी आहे का मग?
अश्विनी गेली खाली, आम्ही चाललोय आता. दाद्या चाल ना, निघ ना घोडा घेऊन पुढं, चाल लवकर. घोडा बसून जातो का खाली? जाशील पडशील लगेच, घोडा बसून राहिलाय दाद्या, पडशील हा.
नाही वाटत.
आता दाद्याचं काय होतंय पाहू. दाद्या काय ऐकत नाही सांगितलेलं. <laughs> खाली होतं रे इकडं. हा चाल खाली.
धर त्या पोराला होय.
आज जाऊ का लवकर आपण कपडे धुवायला धारणा.
नाही तू चल ना जाऊ. ना.
चला मित्रांनो, आमचे झालेत कपडे धुवून आता. आता चाललोय घरी.
चल टाक उचलू लाग मला.
दाद्या दे टप उचलो नानीला.
ऊस खाली ठेव.
उच ठेव खाली दोन्ही हाताने धर, पाय नाही देशील खाली, उचल.
अरे I, I, पोरा. तू तू चल भाऊ.
हम्म हा जातो ना, झाले ना दोन आता कपडे. नको नको, जातो आता.
चल रे मला हात दे. बाहेर पडलं तर माझं मुस्कट केलं.
चला लवकर.
मला वर चढता येईना काय.
दाद्या दे राहत.
जोरात वाढेन तुला घेऊन पळा. फटका दे का मग.
आला कपडे भरून. नानीला म्हणतो टप नको खाली ठेव, मीच देतो भरून.
अहो तो पार ना असं दाबी सुटल्यावरून मरल ना मी खाली.
नाही मारत आवर.
कपडे तू ना भी होगा घसना. आयचा नंगा आहे. चांगला बोले को. आवर पटकन कळ लागली मला, पार जड झाला. उतरव खाली, लय जड आहे बाबा, खाली उतरावायला लागल रे पोरा. पै बर.
उचल ना पटापटा.
मग तू तू नको ना उचलू.
तो गोडा कुठे?
तू नको ना उचलू.
आण ना मग ते राहिले तेवढे पटकन.
मग ती का आता भरपूरच का?
उचलू का मग परत?
मग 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 तू ये खाली तू.
सांगाव याला.
ना ना इकडे ये बरं, याला सांग.
नाही नाही, चला लवकर, घरी भूक लागली आता.
भूक लागली मला, मी जेवेल नाही सकाळी एक तर.
आईच्या गावात थांब ना.
<laughs>
टाकीन ये कपडे टाकीन ताळात.
त्यांचे चालले भांडणं कपडे भरण्यावरून. टाकू दे दाद्या, टाक लवकर आणि लवकर उचलून.
आवर पटकन. धुतल्या दाद्या कपडे.
घे ना.
<laughs>
हे?
ते येडं नाही तर तो ऊस. चला जाशील का?
जाशील तसंच माग.
नाना धर बरं माझं.
रिवर्स घेर पडायचं. का बर कपडे काय थोडे होते का हो?
चला.
तरी हा शर्ट राहिला धुवायचा.
कोणता तर जाऊ दे आता, चल.
हा इडवर कसा चढवत आहे, इडून पुढे चढवतच नाही.
हम्म आला त्याला काय बोलायला.
तू आम्ही या. चल.
कपडे धुवून आले परत आता दिंड्या चालू झाल्यात. त्र्यंबकेश्वरला बऱ्याच दिंड्या गेल्यात आता. आता ही कुठली दिंडी आहे? आज दिवसभर दिंड्या चालू आहेत नुसत्या.
म्हणा ना, म्हणा ना, म्हणा ना तुम्ही, म्हणा. हा, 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 मोकळे व्हा, म्हणा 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 म्हणा. तुका म्हणे
ही सावरगाव पाटची दिंडी आहे.
दयावरे भार,
सर्जुनाथ बाबा पायी पालखी सोहळा.
तुका म्हणे घालू
दाद्या नाचू राहिलाय.
तुका म्हणे घालू दयावरे भार, तुका म्हणे घालू दयावरे भार.
तुका म्हणे घालू दयावरी भार, तुका.
दिंडे गेले निघून, अश्विनीने घेतलं दुकान सारवायला. मी चाललो आता मम्मीचं. मम्मीचा भात ओपणं झालं का नाही ते पाहतो. मम्मीचं चाललंय भात ओपणायचं काम. या साईडला फळांच्या त्या फळांच्या भरून घेतो आता मी. या फळांच्या घेतो मी आता भरून. फळांच्या कोंबड्यांखाली टाकायला होत्यात. फळांच्या टाकल्या का कोंबड्यांना ऊब लागते, थंडी नाही वाजत.
चला मित्रांनो, भात ठेवला जा आपण आता. आता चाललोय घरी. कोंबड्या दिल्यात मोकळ्या करून कंपाऊंडमधून. चार साडेचार वाजले का तेव्हा मोकळ्या करून देतोय. दिवसभर वरतीच राहतात कंपाऊंडमध्ये. ते दिवसभर मोकळ्या असल्या का मुंगूस मुंगसाची पण भीती. इकडं गहू पण खात्यात तसं पाहायला गेलं तर. चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.